कोण होती ती? भाग एकोणीसावा. डोक्यातली ही मरगळ दूर करण्यासाठी त्याच्याकडे सिगारेट आणि दारूपेक्षाही चांगला उपाय होता सध्या. त्याने गाडीची चावी घेतली, वाटेत आईस्क्रीम घेतलं आणि तडक अवंतीच्या घरी आला. दारावरची बेल वाजवली. जरा वेळातच दार उघडल्या गेलं. आता पुढे. सॉरी, मगाशी ना मी जरा रागात बोललो. अगं त्या गंगाधर सरांनी आणि सानपांनी मिळून डोकं फिरवलं माझं. आपण एवढ्या मेहनतीने त्या स्लाइड्स बनवून प्रेझेंटेशन दिलं, पण तुला माहिती आहे त्यांनी चक्क सांगितलं की त्यांना काही माहितीच नाही, काही आपण डिटेल्सच दिले नाहीये त्यांना. बघ, अशी लोकं असतात. आणि मी पुन्हा सगळं तेच काम करत होतो. तो तिला आपल्या वागण्याचं एक्सप्लेनेशन देत होता. तो एकटाच बोलत होता. तिचा काहीच प्रतिसाद, प्रतिक्रिया नव्हती. सॉरी ना अवंती, रागवू नकोस. थांब मी आईस्क्रीम आणतो आपल्या दोघांसाठी काढून. बरं तुझा पाय कसा आहे आता? बरा आहे आता. उद्यापासून ऑफिसला जाईल मी. तिचं रुक्ष उत्तर. खरंच बरं वाटत असेल तरच जा, नाहीतर आराम कर आणखी दोन तीन दिवस. मी येऊ का तुला उद्या घ्यायला? आईस्क्रीमचा चमचा तिच्यासमोर धरत त्याने विचारलं. दोघांचंही आईस्क्रीम खाऊन झालं. त्याने जवळचं ऑइंटमेंट तिच्या पायाला लावलं. गोळ्या वगैरे स्वतःच्या हाताने दिल्या. त्याची काळजी पाहून तिचं मन वितळलं. राजेश, मला बोलायचं होतं तुमच्याशी. जरा वेळाने तीच म्हणाली. ही नक्की कशाबद्दल बोलणार आहे त्याला माहिती होतं. हा बोल ना, ऐकतोय मी. तो उगाचच तिच्या केसांशी खेळत म्हणाला. ते ते आपण तिला कशी सुरुवात करावी समजत नव्हतं. शब्दांनी कुठल्याही वचनात न अडकल्या असतानाही सगळं काही होऊन बसलं होतं दोघांमध्ये आणि तेच कसं मांडायचं म्हणून शब्द शोधत होती ती. बरं चल, मीच सोपं करतो तुझ्यासाठी. तो तिची चलबिचल पाहून म्हणाला. मला आवडतेस तू. तुझे हे ओठ, गाल, हे डोळे, केस, मान, हा गळा आणि हे. त्याचे प्रत्येक शब्दासोबत तिच्या चेहऱ्यावरून हात आणि बोटं फिरत होते आणि त्याच्या स्पर्शात ती जग विसरत चाललेली. राजेशने विषय सुरू होण्याआधीच मोठ्या शिताफीने संपवला होता. तिने डोळे मिटले आणि तो तिला उचलून घेऊन आत गेला. दिवसभराची चिडचिड, रागराग तिच्या कोमल कायाने सगळ्यांवर पाणी घातलं आणि ती तिलाही सगळं हवं हवंसं वाटत होतं. मिलनाच्या रात्री दोघांना कधी झोप लागली त्यांचं त्यांना सुद्धा कळलं नाही. सकाळी त्याच्या आधी तीच उठली. तिने चहा बनवला. तसंही आजपासून ती ऑफिस जॉईन करणार होती. जरा वेळाने राजेशही उठला. त्याने बाजूला हात फिरवला तर ती नव्हती. किचनमधून आवाज येत होता. राजेश तसाच पडून राहिला. तिचे उसासे, हुंकार अजूनही त्याच्या कानात घुमत होते. त्याला त्याच्याच नशिबाचा हवा वाटला. अवंती नावाचं गोड पाखरू अगदी सहज त्याच्या जाळ्यात अडकल्या गेलं होतं. तिने त्याच्यासाठी चहा आणला. किमान सकाळी तरी आज त्याच्याशी नक्की बोलायचं हा विचार तिने केलेला. तिने कप समोर धरला. राजेश, मला काल बोलायचं होतं तुमच्यासोबत. विचारायचंय काय आहे काही तुम्हाला. बोल ना.
तोही अगदी निर्धास्तपणे म्हणाला. राजेश, आपण हे असं. तिला कसं बोलावं ते कळत नव्हतं. का? तुला आवडत नाही हे सगळं? तसं नाही, पण हे. आपण एकमेकांना आवडतो म्हणून तर हे सगळं घडतंय. पण असं किती दिवस लग्नाशिवाय? तुम्हाला काय वाटतं माझ्याबद्दल? तिने मुद्द्याचा प्रश्न विचारला. अगं मी म्हणालो ना, तू आवडते मला. एवढी की मी आताही. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. परत मोहितच्या वडिलांचा फोन होता. हं बोला काका. फोन केला ते यासाठी की तो जागेचा व्यवहार झालेला. पुढच्या आठवड्यात यायला तुला जमेल का? सह्या लागतील ना तुझ्या. मी मागे म्हणालो होतो तुला. काका, मी संध्याकाळपर्यंत चेक करून कळवतो तुम्हाला. बरं काका, मोहितविषयी काही कळलं का? त्याने पुन्हा विचारलं. खरं तर ही त्याच्या मनातली भीती होती. नाही, पोलिसांनी केस बंद करायचं ठरवलंय. काहीच हाती लागलं नाही त्यांच्या. तेवढं बोलून त्याच्या वडिलांनी फोन ठेवला. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन ताबडतोब बदलले. काय? काय झालं? कुणाचा फोन होता? त्याचं बेचैन होणं तिच्या नजरेतून सुटलं नाही. तिने विचारलं. अवंती, मी निघतो. त्याचा अगदीच मूड चेंज झालेला. पण चहा? नाही नको. बघतो ऑफिसला गेल्यावर घेईल. मला घ्यायला याल ना? तिने आठवणीने विचारलं. हो, येतो तासाभरात. तू तयार राहा. तो निघून गेल्यावर तिने आवरलं. आवरताना ती विचार करत होती. राजेश टाळत आहेत का आपल्याला? मुद्दामच? नाही, असं नाही करणार ते. पण दरवेळी मला फक्त तू आवडते एवढंच म्हणतात. तुझ्यावर प्रेम आहे असं एकदाही नाही म्हणाले ते. ती आपल्या विचारांचे तारे तोडत होती की तेवढ्यात तिला तिच्या आईचा फोन आला. अवी, अगं पुढच्या आठवड्यात रजनीचा साखरपुडा आहे. तुला यायला जमेल का? आईने विचारलं. मी विचारते आई ऑफिसमध्ये सुट्टीचं. जमलं तर नक्की येते. अगं जमव सगळं. आणि हो, येताना जरा दोन दिवसांची सुट्टीच टाकून ये. आली आली आणि गेली गेली असं करू नको. शिवा मामाने काही स्थळं सुचवली आहे तुझ्यासाठी. आता तुझ्याही लग्नाचं बघायला हवं मला. कुठल्याही आईला वाटेल तशीच काळजी तिच्या आईलाही वाटली. आई, मला एवढ्यात लग्न करायचं नाही. तिचं लागलीच उत्तर. आता नाही तर कधी करायचं? बरं तू ये तर, मग बघूयात. आईनेही विषय वाढवला नाही. ती तयारी करून खाली राजेशची वाट पाहत होती. थोड्या वेळातच तो आला. तो अजूनही कुठल्यातरी विचारात हरवला होता. राजेश, मला बहुतेक पुढच्या आठवड्यात नाशिकला जावं लागेल. तिने तसं म्हटलं आणि चमकून त्याने तिच्याकडे पाहिलं. हा आणखी योगा एक योगायोग होता त्याच्या आयुष्यातला. असं अचानक? ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट आहे. त्यासाठीच जायचंय, तिने उत्तर दिलं. हो का? कदाचित मलाही जायला लागेल. एकाच दिवशी जायचं असेल तर सोबतच जाऊया. ठीक आहे, तीही आनंदाने म्हणाली. समोरचे चार पाच दिवस असेच निघून गेले. मेहतांनी अवंतीला सुट्टी दिली नाशिकला जायला. राजेशचंही फायनल झालेलं. डॉक्युमेंट्सवर सही करायसाठी मी येत असल्याचं त्याने मोहितच्या वडिलांना कळवलं. रविवारी दोघेही नाशिकला जायला निघाले. कामाच्या धावपळीत मागच्या पाच सहा दिवसात त्याला अवंतीकडे जायला वेळच मिळाला नव्हता. मागच्या काही दिवसांमध्ये तिच्यासोबत घालवलेल्या दोन रात्री त्याने खूप मिस केलेल्या. आज ती गुलाबी रंगाच्या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होती. त्याने काही अंतर गेल्यावर गाडी थांबवली जरा आतल्या रस्त्याला. अगदी निर्मनुष्य रस्ता होता तो. हे काय? इकडे कुठे जातोय आपण? हे काय? इकडे कुठे जातोय आपण? तिने पुन्हा आजूबाजूला पाहत विचारलं. आपण जाणारच आहोत आपल्या वाटेने, पण हा जरा ब्रेक. ब्रेक? इथे? एवढ्या निर्मुष निर्मनुष्य ठिकाणी? त्यापेक्षा एखाद्या धाब्यावर थांबलो असतो ना. तिथे मला ते नसतं करायला मिळालं जे इथे करता येईल. त्याने तिचा चेहरा पकडला आणि तिच्या बाजूला सरकत डायरेक्ट तिला किस करायला सुरुवात केली. सुरुवातीला जरा ऑकवर्ड वाटणारी ती नंतर त्याच्या रंगात रंगून गेली. तीही त्याला प्रतिसाद देत होती. काही वेळाने मन भरलं तसा तो दूर झाला. आता कसं एनर्जेटिक वाटतंय, तो ओठ पुसत हसत म्हणाला. तसं तिने लाजून नजर दुसरीकडे फिरवली. वाटेत त्यांनी एका ठिकाणी जेवण केलं आणि पुढचा प्रवास सुरू झाला. नाशिकपासून काही अंतरावर असताना तिने गाडी थांबवायला लावली. का गं, काय झालं अचानक? तुला मळमळ होतेय की काय? मागची गोष्ट आठवून त्याने विचारलं. सॉरी हं, तुम्हाला इथे अशी गाडी थांबवायला लावली, पण ही जागा फारच आवडीची आहे माझ्या. तिने गाडीची काच खाली करत म्हटलं. काही विशेष? त्यानेही आजूबाजूला पाहत विचारलं. हो, विशेषच. इथे आलं ना की फार शांती मिळते मनाला. सगळं काही मनासारखं झाल्यासारखं वाटतं. मागच्या तीन वर्षापासून माझी सगळ्यात आवडीची जागा आहे ही. हो का? मग जरूर थांबूया. त्यानेही गाडी बंद केली आणि दोघं बाहेर आले. तो आजूबाजूचा प्र जागा निहाळत होता. बापरे, बराच उंच ब्रिज आहे हा. त्याने जरा खाली वाकून म्हटलं. हो, इथून खाली कसं सगळं छोटं छोटं वाटतं. इथून असं खाली पाहिलं ना की मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. ती खाली पाहतच बोलत होती. तिच्या बोलण्यामध्ये वरवरून दाखवत नसली तरी एक गूढपणा होता. अर्थात राजेशला तो लक्षात आला नाही. काय करतेस? पडशील ना. ती कठड्यावर बसायला गेली तसं त्याने काळजीने म्हटलं. घाबरू नका, काही होणार नाही मला. तिचं हसून उत्तर. ती बराच वेळ तिथे बसलेली. शेवटी त्यानेच आठवण करून दिली. अवंती, निघायचं का? बराच उशीर झालेला. अं, हो ठीक आहे, जाऊया. ती एकटक त्या ब्रिजच्या काठावर उभी राहून खाली बघत होती आणि तसंच म्हणाली. तुम्हाला आवडली नाही का ही जागा? तिने त्याला विचारलं. हो, चांगली आहे, तोही हसून म्हणाला. तुम्हाला आवडली? वाह, चांगली गोष्ट आहे. म्हणजे? तिच्या बोलण्याचा अर्थ न उमजून त्याने विचारलं. नाही नाही, काही नाही. चला निघूयात आपण, नाहीतर उशीर होईल आपल्याला. मग दोघंही आत बसले आणि त्याने गाडी सुरू केली. गाडी समोर गेली तर त्या ब्रिजवर पाटी होती. नर्मदा ब्रिज. तोच ब्रिज जिथे मोहितची डेड बॉडी सापडली होती पोलिसांना. अवंतिकाने वळून एकदा त्या पाटीकडे पाहिलं. थोड्या वेळानंतर ते नाशिकला पोहोचले. चल तुला घरी सोडतो मी, तो तिला म्हणाला. नाही नको, इथेच सोडा, मी जाईल माझी माझी. टॅक्सी किंवा मग रिक्षा करून. अगं सोडतो ना घरापर्यंत, चल, त्यात काय एवढं? राजेश, मला वाटतं तुम्हाला फेरा पडेल, मी जाईल रिक्षाने. आणि तसंही माझ्या ओळखीची परिचयाची जागा आहे ही. त्यालाही पटलं आणि तिथून तो घरी गेला. घरी आला तर त्याचे आईबाबा दोघेही त्याची वाटच पाहत होते.
आज बऱ्याच दिवसांनी नाशिकला परतला होता तो. राजेश, यावेळी तरी घाईने नाही आलास ना? आल्या आल्या त्याच्या आईने विचारलं. नाही ग बाई, यावेळी राहील दोन तीन दिवस. तो हातातली बॅग साईडला ठेवत शूज काढत म्हणाला. किती बारीक झाला रे. तिकडे काय ते बाहेरचं खाऊन कशी तब्येत करून घेतली आहे आपली. त्यापेक्षा लग्न करून बायको आण घरी, ती चांगलं चुंगलं खाऊ घालेल तुला. आईने नेहमीचा डायलॉग मारला. आई, आता घरी आल्या आल्या परत लग्नाचा विषय नको हा प्लीज, त्याने वैतागलेल्या आवाजात म्हटलं. अरे राजेश, काल तू बोललास यायचं म्हणून आपण एवढ्या तातडीने, पण कशासाठी येणं केलं? त्याच्या वडिलांनी विचारलं. कारण त्याचं इतकं तातडीने येण्याबद्दल त्यांनाही माहिती नव्हतं. बाबा, मोहित आणि मी ते दुकान घेतलं होतं ना, ते विकतात आहे त्याचे वडील. सौदा झालाय, फक्त सही करायला आलेलो मी. मोहितचं बाकी फारच वाईट झालं. मधात एकदा त्याचे वडील भेटले होते, पण एवढा तरुण मुलगा गेला तरी फारसं काही दुःख नव्हतं त्यांच्या चेहऱ्यावर. राजेशच्या वडिलांनी म्हटलं. अर्थात या गोष्टीचं कोणालाही आश्चर्यच वाटलं असतं. तुम्ही काय आल्या आल्या त्याच्या चौकशा सुरू केल्यात? जा रे, फ्रेश होऊन ये. आणि हो, संध्याकाळी एका ठिकाणी जायचंय आपल्याला. नाही म्हणू नकोस, गुपचूप माझ्यासोबत यायचं, त्याच्या आईने त्याला ताकीद दिली. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.